राजगुरुनगर येथे सत्र न्यायालयात लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले. लोक अदालतमध्ये अनेक प्रकरणे निकाली काढण्यात आली. जनसामान्य नागरिकांची प्रलंबित प्रकरणे यात समावेश करण्यात आला. अनेकांचा वेळ, पैसा वाचवण्यासाठी अशा लोक अदालतीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात सहकार्य मिळत असल्याचे समजते. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र मीडिया, प्रत्यक्ष.
थोडक्यात तुम्हाला सांगतो, त्यात सदर अदालतीमध्ये दिवाणी स्वरूपाचे दावे, फौजदारी स्वरूपाचे दावे, 138च्या cases, motor vehicle cases, MSCBचे जास्तीत जास्त लोकांना आता आपण MSCBचं पाहतो, एवढा भोंगळ कारभार त्यांचा की अवाच्या सव्वा दंड त्यांना आकारण्यात आलेला आहे. तो जास्तीत जास्त लोकांना कमी करायचा, त्याचे लोक इथं हजर आहेत. शेती पिंपाची बिलं असू द्या, घराची बिलं असू द्या, ते अवाच्या सव्वा त्या तडजोडचे काम चालू आहे. ज्यांना पक्ष करण्याच्या अडचणी येतात, महत्त्वाच्या सर्व शेतकरी कुटुंबातील लोकं असतात, त्यांना जास्तीत जास्त आम्ही त्यांना प्रोत्साहित करतो आहे. इथं तसे ते बँकेचे पॅनल पण आहेत, Bank of Maharashtra, Union Bank, Bank of Baroda, MSCBवाले आहेत. मोटर व्हेकलच्या केसेस आहेत. काही लोकांना 100 रुपयाची पावती असेल, तिथं 10,000 रुपयाची पावती पडलेली आहे. ते त्यांच्या वरिष्ठांशी बोलून आम्ही कमीत कमी करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि लोकांना जास्तीत जास्त न्याय कसा मिळेल याबाबत आमचा हा मानस आहे.